अनेक शेतकऱ्यांना अनेक शेतकऱ्यांना खतं घेताना लिंकिंग व्यापाऱ्याकडून केले जाते, दुकानावर सक्ती केली जाते, तर अशा दुकानदारावर आपण काय कारवाई?
नाही, अशा दुकानदारावर नाही, अशा कंपन्यांवर पण कारवाई करणार आणि दुकानदारावर पण कारवाई करणार. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही या ठिकाणी स्ट्रिक्ट आम्ही सूचना दिलेल्या आहेत माझ्यासह की कोणत्याही प्रकारचं लिंकिंग कोणत्याही कंपनीला, कोणत्याही दुकानदाराला करता येणार नाही. ज्या शेतकऱ्यांना लिंकिंगचा या ठिकाणी कोणी फोर्स केला असेल, अशा शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केला किंवा मला फोन जरी केला तरी तात्काळ त्या कंपनीवर किंवा दुकानावर कारवाई करण्यात येईल.
सर, सीबीएलवरून जिल्ह्यातील अनेक बँका आहेत, शेतकऱ्यांना कर्ज द्यायला नकार नकार देत आहेत अक्षरशः.
त्या संदर्भात सुद्धा त्या संदर्भात त्या संदर्भात सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी जे काही राज्याची बँकिंग कमिटी आहे त्या कमिटीमध्ये सर्व बँकेच्या रिजनल अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की कुठल्या प्रकारचे सिबिल चेक करता येणार नाही शेतकऱ्यांचं, त्यांना कर्ज पुरवठा करावाच लागेल अशा प्रकारची सक्त ताकीद दिलेली आहे.
सीएम साहेबांनी आदेश देऊ शकतो.
आणि असं जर कुणी निदर्शनास आलं तर त्यावर त्या बँकेवर कारवाई करण्यासंदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री रिझर्व्ह बँकेला कळवणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.